तर आलोय आता आम्ही स्टॉलवरती आंबे घ्यायला आणि आता साहेब आता चेक करतात आंबे.
नाही, एक शंभर ग्रॅम इकडे तिकडे राहून विषय तुम्ही लय बारीक बघ.
खूप छान पद्धतीचे आंबे आज रत्नागिरी हापूस आलेला आहे आज नवीन नवीन. केशर आहे, हापूस आहे, सर्व प्रकारच्या व्हरायटी आलेल्या आहे.
आम्ही दुसरीकडे घेती नाही, दरवर्षी आमच्याकडेच राहतो.
तर यातला घेतलेला आहे हापूस आंबा.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले संध्याकाळचे सात साडेसात आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे. दिवसभराची सगळी कामं आवरून झाली आहे आणि आता स्वयंपाकाला लागलो आहे. तर दिवसभर काही शूट काढला नाही कारण कामाच्या याच्यात वेळच भेटला नाही त्यामुळे. आणि आता बाळ पण झोपले. तर आता बाळ मस्त झोपलं होतं, पण उठला पिल्लं तू उठला? अगं बाय, लई गोड गोड बाळ हाच्यात ग. असे तोंडात नाही घालायचे बरं का, असे नाही घालायचं. लय शहाणं बाळ आहे आमचं. उठला तू? आता तू कधी झोपणार परत? हं, झोपा आता, थोडा झोका देते मावशी. तर आज आमचा आहे आमरस आणि चपातीचा बेत. आमरस चपाती आणि त्यासोबत काहीतरी भाजी. बघू आता पुढं काय काय बनतंय. तर तयारी चालू आहे आमरस करायची. तर आता इकडं आमरस रेडी झाला आहे, त्यामध्ये साखर टाकली का?
साहेबांना येऊ दे ना अगोदर, इकडे डायरेक्टर इकडे पाठीमागे इकडे
कुठे डायरेक्टर?
इकडे डायरेक्ट वर
मी माझ्या हाताने आमरस केला आणि डायरेक्टरला बोलू राहिले. हा आमरस माझ्याकडून करून घेतला, साखर टाकायला तुम्ही दोघं का?
किती वाटतं तुझ्याकडून करून घेतला, तू कशी काय तिकडे गेली लगेच? हे काम पूर्ण नाही झालं अजून, तू म्हणते
मग आता तुम्ही म्हणले आम्ही साखर टाकणार आहे. तीन चार वाटे टाका. सीजनचा पहिला आमरस आहे ना आपल्याकडं.
हो मस्त. काय
मग चांगलं भजे खाऊशी वाटले आणि सगळं काही म्हणून राहिले का आपण.
हा ना. तर आता साहेब इकडे कांदा कापू राहिली, आमरस रेडी झालेला आहे.
मग
इकडे डाळ भाताचा कुकर चालू झाला आहे, लावला इकडं.
आता मी आहे ना साडूला ना हे आवडत ना भजे भजी आवडत.
हा भजे आवडतात. कांदा पण मोठा होईन हो सर, तू लय मोठा होईन तू.
अर्धा अर्धा घातलाय त्याच्यात बादशाला.
कापा चला, कापा याला चला कापा मोरा
जरा साळून काढतो, कमी करतो त्याला.
नाही काय.
आता का काय वावरत नाही.
तर फ्रेंड्स आता मस्त आज आमरसचा बेत केलेला आहे. तर या वर्षातला पहिला आमरस आहे आमचा.
हम्म.
आणि साडू साहेबांचं चालू आहे इकडं कांदा कापायचं काम भज्यासाठी.
हा
मस्त भजे, कुरडई, पुरी करायचं ठरलं होतं, पण पुरीचा आता बेत कॅन्सल केला आणि चपाती बनवायची. तर सुरेखाने आता पीठ वगैरे मळलेलं आहे, डाळ भातीचा कुकर वगैरे लावलेला आहे आता. आणि आता मस्तपैकी आता भजे काढतो माझ्या हाताने.
भाजी शेंगदाण्याची चटणी करायची का?
शेंगदाण्याची चटणी करू मस्त.
सदो हाके मस्त पैकी सदो हाके
हम्म
म्हणजे
सुभाकेचा राहिले मॅडम.
हा म्हणजे आपल्याला काय करायचंय, भजे कुरडे करायची, डाळ भात करायचा आहे आणि मस्त शेंगदाण्याची चटणी करायची.
हम्म.
मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी, चपात्या, डाळ भात, भजे, कुरडई,
हा हा
पापड.
पापड होते, पापड आहे आपल्याकडे.
पापड पण आहे आपल्याकडं तांदळाचे. तर आज पहिलाच रस आहे म्हणल्यानंतर जरा सुरका जरा पटापटा उरकतो आता.
हा ना,
भूक लागलेली, बाळाला पण भूक लागलेली.
बाळाला रस नाही चालत.
बाळाला मग आपण स्पेशल बनवू ना काहीतरी दुसरं.
बाळाला म्हणजे बाळ काय खाते का?
बाळाच्या मम्मीला हो.
बाळाच्या मम्मीला जे असेल ते बाळाला असतं, तुम्हाला माहित नाही का?
हा असं असतं ना. तर चला आता आम्ही घेतो उरकून.
चौदावडा कांदा कापला,
हा?
साडूंच्या हाताने आज भजे करून.
चौदावडा कांदा कापला म्हणलं ते.
सुरेखा लसूण कशासाठी सांगा तू करू राहिली?
डाळ.
डाळीसाठी. हा हा. मग च पीठ जरा थोडंसं आहे ना आता हे होऊ दे, भिजू दे. त्याच्यानंतर मग आपण काय करू, चपात्या मस्त करून घेऊ. तर रस तर काय रेडीच झालेला आहे. भजे तर काही साडूच करणार आहे त्यांच्या हातचे. मस्त लाल मिरचीतले करायचे ना.
तुम्ही कधी केलं तू करतो? तुम्ही करून दाखवलं काय होईल का? आज तुम्ही करून दाखवा छान.
बरं मी मी करतो चला.
हा.
त्यांना भजे त्याला सोडता येतं की विचारा आधी.
काय बोल, अरे यार काय करावं या बायकोला.
अहो वडे करा वडे करा, वडा सोडता येईना ते त्याला, शेवटी मला तळावा लागला.
अरे डायरेक्ट हात धरायचा पाहुण्या त्याच्यात घालायचं लगेच शिकले.
अहो काय लबाड्या लबाड्या चालू आहे इथं सगळ्या.
ते फक्त म्हणायचं मी अमकं करीतो, मी तमकं करीतो.
सगळं करतो बाई, करतो चल.
पावर भजी काढून दाखवा.
आता भजे मी काढलेच नाही का?
चालेल ना?
आम्ही दोघं होतो का हो, आपण किती भजे खायचो आहे का नाही?
फक्त खायचे, करायचे आम्ही.
दिवाळीच्या पिरियडमध्ये दिवाळीच्या पिरियडमध्ये आम्ही दोघंच बनवायचो.
हा
तर आता इकडं झाली स्वयंपाकाची तयारी.
हा, पीठ मळून दिलं.
साहेब देतात आता इकडं तडका.
नाही साडू लागलं कामाला बसून बरोबर व्यवस्थित काढलं.
हा डाळीला तडका देतात आता साहेब.
ते आपल्या दोघांना सांगायचे मस्त आयुष मध्ये
हा
सुरेखा इकडं चपात्या लाटू राहिली.
आणि भजी त्यांच्याकडे ना.
काय माझ्याकडं भजे माझ्याकडे आहे का?
बरोबर कामाला लावून दिलं त्याने आपल्याला.
हा,
बरं भजे मी करतो. तर आज आहे आंबरस पुरी, आंबरस चपाती मस्तपैकी.
त्याला कसं
आंबरस रेडी झालेला आहे. डाळ भात आता साहेब फोडणी देतात. भात रेडी झालाय. डाळ भाताचा कुकर मीच लावला होता.
हम्म.
लबाडे हा ना.
पीठ सुरेखाने मळलं, साहेबांनी कांदा कापला, भज्याचं पीठ खालवलं.
हम्म.
आंबरस आंबरस आंबे आंबे पिळून घेतले
तुम्ही आले पण काहीच नाही केले, तुम्ही फक्त हाताखाली डबे काढून दिले आम्हाला.
अहो काय सांगायचंय, खायचे बरं आहे आता.
साहेबांनी, रस केला. आंबे मी धुवून दिले, साहेबांनी रस केला.
कढी बापा नसतं ना आपल्याला.
थोडीशी कोथिंबीर.
नाही ना, एक कडीपत्त्याचं झाड लावलं होतं, चांगलं मोठं झालं, कोणी उपटूनच नाही.
हा ना, कोणीतरी उपटूनच नेलं हो.
बरं एवढा फरक आहे.
आणि दुकानच्या मध्ये चाललं.
तर इकडं मस्तपैकी कुरडया आणि पापड तळले काय खालून
हा
तांदळाचे का काही.
हा.
ते आपलं हे राहीलच नैवेद्य. जाऊन चला पोळीचाच ठेवू आता.
नैवेद्य ठेवायचं ना जाऊ दे
तुम्ही लय उभे राहिले, कुकर बिकर काय जरा.
रात्री वाश करायचं ना.
<laughs>
लयच कोरड्या तळल्या पाठीवर.
हा ना, टोपलं बरं तळल्या बाईने
बाजार
हा ना,
डायरेक्ट आहे ना.
अजून पाहू का?
बाजार लय झाल्या त्याच,
अरे लय झाल्या त्या.
नाही होणार,
लय झाल्या त्याच. एवढं टोपलं भरलंय.
नाही होणार.
घ्या भजी करायला घ्या.
म्हणल्यावर लाबाडे
<laughs>
तुम्ही ना नाटकं करू नका, तळायला गेले.
हा ना, तुमच्या हाताने खरंच छान झाल्या असत्या हो.
त्यांना आहे ना, तुम्हाला खरं सांगता, त्यांना भजेच टाकता येत नाही.
हा. काय बोलती, दे इकडे चल आणि दे चल, अगं दे चल, दे चल, दे चल.
तळा चला तळा चला चला ना, काय नाटक करू राहिले तिकडे? काय मोबाईल लागला आणि चाललंय.
काय बोलू राहिली.
पार साखर पूर साखर तुम्हाला नाही कळायचं,
म्हणजे कोणती भाषा आहे?
ती गावची भाषा आहे,
हा, तर सुरकाने मस्तपैकी भजे बनवलेले आता. अरे वा वा, कांदा भजे, कांदा भाजी बघा.
डोंगरातली भाषा आहे ती. परसाक म्हणजे माहिती आहे तुम्हाला?
आता कळालं मला जरा.
हा, तुम्ही कुठं निघाली का?
कळालं का?
उडालं तेल अंगावर.
मी पण फार सकत.
<laughs> वरसा का झाले काय तुम्ही?
तुम्ही आठवण.
<laughs> अरे देवा.
ये- यांची मम्मी झाड्याला जाती,
<laughs>
हा, झालेलं झालेला.
झाड्याला झाड्याला
हा,
हा, गावाकडची भाषा तशी चालते हो, असं आहे ना, आहे की नाही?
यांची मम्मी झाड.
सकाळ सकाळी उठले का? कुठे गेलो मात्र झाडायला गेले.
हम्म. झाडाला परसाला.
हो, नवीन नवीन लग्न झालं का मला माहितच नव्हतं झाड्याला म्हणजे काय, माहित आहे
हा, हा.
तुला वाटलं झाड मारायलाच गेलं कुठे?
तसं नाही. अं, उठले असं सकाळी सकाळी आम्ही सगळे, माझी सासूबाई मला म्हणते मी झाड्याला जाऊन येते का.
हा.
मला वाटतं कुठं गावाला जायचं का एवढं सकाळी सकाळी?
बर,
मला एवढं सकाळी सकाळी कुठं निघाल तुम्ही?
हा.
म्हणत्या झाड्याला जाऊन येते झाड्याला. म्हणा असं काही म्हणते तिला तुम्ही नंतर का ते हातात पाहिले
मग तुला कधी कळलं?
<laughs>
हात में लोटा देखने के बाद समझ में आएगा ये झालं काय.
अरे देवा, सुनबाई तर मग फसली होती.
खाडा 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 करायला लागेल.
मस्त एकदम लाल लाल हॉटेल टाईप मस्त ब्राऊन शेड.
ब्राऊन शेड नाही झालं.
हा
ये
दोन तीन झाडाला आपले ह्या ना.
<laughs>
हम्म, तुम्ही दोघांनी बी
ते नाही, हे काळे पाहुणे तुम्हाला धागा दिलाय. हे काम कर,
हा ना.
नका सांगू,
काळे पाहुणेच काम होतं.
हा,
नाही, मी काढू शकतो आता पण तुम्हाला.
त्यांना भजे काढता येतीच नाही.
याला भात घालायचा तुला सांगितलं ना, धागायचं त्याला घालायचं
एवढं काय विशेष आहे? काय बोलत करत नवऱ्याचं जरा काहीतरी ठेव ना जरा.
काय ठेवा
हा.
मग ज्याला येत असतं त्याने टपक्या म्हणले
<laughs>
मग नाही येत आता नाही
असतं ते मी काढ.
इथून मागे मी केलेच नाही का?
चांगलं. हा ना, आपण आपण तर नाही पाहिले हो कधी
काय बोलती सुरका तू, इथून मागे केलेच नाही का?
मग ए कोणत्या व्हिडिओ मध्ये कोणत्या सणाला यांनी
पाहिजे.
बरं आता दे चाल, तू माझा
भजे काढताना
अरे
व्हिडिओ काढ.
दिसले?
नाही.
काहीच नव्हते काय पाहुण्याला, आता उगाच इथे येऊन शिकले थोडेफार.
हा ना, नाही
ए रियालिटी बस.
खरं की नाही?
नाही खरंच बायकोनेच शिकवलं हो, नाही तर मला येतच नाही.
चा चाकणला बार आहे ना, एका जागेवर बसायचं.
बॅचलर असताना बाई मी अख्खा स्वयंपाक एकटा करीत होतो का हो?
बरं येऊ का जाऊन आता?
हा, या परसाला जाऊन.
मला पाणी आण
नाही तिकडे नाही.
चाललं मी गरम होतंय तिकडं बसून.
हा हा
काय आणू पाणी लावून?
बरं, आता सगळं झालेलं आहे. देवाला नैवेद्य भरू का?
बाई खाऊन पण खाऊन पण ते झालं.
नैवेद्य भरू का?
हा नैवेद्य बघा ना.
हम्म. नैवेद्य भरला देवाला. देवाला मस्त नैवेद्य ठेवतो. आता सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. भजे कुरडे सगळे रेडी झालेले आहे. चपाती रेडी झालेला आहे. डाळ रेडी झालेली आहे. भात पण रेडी झाला आहे इथं. तर आता घेतो जेवण करून आम्ही. नैवेद्य दाखवून घेते का? नैवेद्य भरलाय आता.
बस झालं, बस नको पाहुणा
तर आता सुरेखाने घेतलं वाढायला इकडं.
मी खाली ती पण
दे ना तुला राव यांना दे पाहुणा.
नाही नाही, ते त्यांना
पाहुणे चालत नाही.
मी नाही खात.
हा
बरेच नाही आवडत आपल्याला.
लय खास.
हम्म.
पाहुणे द्यायला घेऊन.
घेतले ताटं वाढायला. आज एक मेंबर कमी वाटतोय आपल्यात.
असं जेवलं ना.
हा.
तिचं जेवण झाले, बाळाजवळ बसली ती. बाळ झोपले.
बाळा झोपेल तर तिकडं थांबले.
तर इकडं चालू आहे भजे कुरडई. आता मस्त आमरस, कुरडई, भजे, भरीत,
आई पोरांनी पाहिलं पोरं मस्त मजा करते म्हणून.
मी स्टेटस ठेवणार.
हा
चपात्या.
मी स्टेटस ठेवणार स्टेटस.
<laughs>
हा तेच ना, मग पोरांनी पाहिलं म्हणतील ना मस्त मजा चालली यांची.
हम्म. हम्म.
डाळ भाताला काय देऊ?